पंतप्रधान नरेंद्र मोदी गेल्या 2 दिवसांपासून रशियाच्या दौऱ्यावर आहेत. 10 जुलैपर्यंत ते तिथेच असतील. तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर मोदी पहिल्यांदाच रशियाला गेलेत. त्यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट घेतली. 22व्या भारत-रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी मोदी रशियाला गेले असल्याचं सांगण्यात येत आहे. भारत रशियामधील द्विपक्षीय शिखर परिषद यापूर्वी 2021 मध्ये पार पडली होती. मागील 3 वर्षात दोन्ही देशांमध्ये एकही द्विपक्षीय बैठक झाली नव्हती. त्यामुळेच मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतल्यानंतर तातडीने रशिया गाठली आहे. आता मोदींचा हा दौरा शिखर परिषद म्हणून संबोधला गेला असला तरी मोदींनी एकाच दगडात 3 पक्षी मारलेत. आता मोदींच्या भेटीचं नेमकं फलित काय होऊ शकतं ते आपण पाहू. 1960 ते 1980च्या दशकात सोव्हिएत रशियाने भारताला खूप मोठी मदत केली होती. तेव्हापासून या दोन्ही देशांचे संबंध मधुर आहेत. भारतातील मोठमोठे पोलाद कारखाने हे रशियाने उभारून दिलेले आहेत. भारताच्या संकटाच्या काळात रशिया भारताच्या पाठीशी उभा राहिलाय. एवढंच कशाला, तर 1965 मध्ये भारत पाकिस्तानमध्ये जो ताशकंद करार झाला होता त्या कराराचा शिल्पकारही रशियाच होता. 2000 साली पुतीन जेव्हा पहिल्यांदा भारतात आले तेव्हाही या दोन्ही देशात संरक्षण, अंतराळ आणि आर्थिक विषयावरील अनेक करारांवर सह्या झाल्या होत्या. रशियासोबतच्या याच 75 वर्षापूर्वीच्या मैत्रीला मोदींच्या भेटीने एक मुलामा मिळणार आहे. रशिया भारताचा सर्वात मोठा शस्त्रास्त्र पुरवठादार देश राहिला आहे. मोदींच्या या दौऱ्यात Su-57 या पाचव्या पिढीतील फायटर जेटच्या खरेदीचा करार होऊ शकतो. रशिया जॉईंट प्रोडक्शनचा प्रस्तावही भारताला देऊ शकतो. पाचव्या पिढीचे फायटर जेट विकसित करणं सोपं नाहीये. शत्रूसाठी हे सर्वात धोकादायक विमान आहे. या फायटर जेटची किंमत काही हजार कोटींमध्ये आहे. हा खर्च भारताला परवडणारा नाहीये. त्यामुळे रशियाकडून या जेटच्या सह उत्पादनाची ऑफर घेणं हा मोदींचा या भेटीतील उद्देश असू शकतो. काही महिन्यांपूर्वी पुतीन यांनी चीनलाही भेट दिली होती. रशियाचे चीनसोबतचे चांगले संबंध तयार होऊ लागले आहेत. त्यामुळेच मोदींनी रशियाला भेट देऊन चीनच्या रशियासोबत वाढत्या मैत्रीला ब्रेक लावण्याच्याही चर्चा आहेत. भविष्यात चीन आणि पाकिस्तान भारताला उपद्रवी ठरू शकतात. चीनकडे पाचव्या पिढीची 200 फायटर जेट्स आहेत. पाकिस्तानलाही 2030 पर्यंत चीन किंवा टर्कीकडून पाचव्या पिढीचं फायटर जेट मिळणार आहे. त्याआधीच भारताने रशिया किंवा अमेरिकेकडून पाचव्या पिढीचं फायटर जेट विकत घेणं आवश्यक आहे. मोदींच्या या दौऱ्यामुळे भारतीय लष्कराची ताकद वाढण्याची शक्यता आहे. आज भारताकडे रशियन बनावटीची सर्वाधिक फायटर जेट्स आहेत.
त्याशिवाय रणगाडे सुद्धा रशियन बनावटीचे आहेत. मोदींच्या रशियातील संभाव्य करारामुळे चीन किंवा पाकिस्तानकडून भविष्यातील धोक्याला लगाम लागण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत पाहत रहा Oneindia Marathi.